सुरू करायचं?
हो, सुरू करा.
गेल्या काही दिवसांमध्ये राज्यामध्ये गृह मंत्रालय, गृह खातं संपूर्णपणे फेल झालेलं या ठिकाणी दिसतं. ज्या दिवसापासून या राज्यामध्ये सरकार आली, या सरकारनं राज्याच्या कायदा व सुरक्षेकडे विशेष लक्ष पुरवलं नाही. परभणीच्या प्रकरणामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांची जी हत्या झाली, ती हत्या पोलिसांनी त्याला जी अमानुष मारहाण केली त्यामुळं झाली असल्याचं त्या ठिकाणी पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये दाखवण्यात आलं. तद्वतच न्यायदंडाधिकाऱ्यांनी सुद्धा त्या पद्धतीचाच या ठिकाणी निर्णय दिलेला असताना अजूनही त्या पोलीस अधिकाऱ्यांवर, संबंधितांवर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. या संबंधी एक दृष्टिकोन शासनाचा, एक विक्रम गायकवाड भोरचा मुलगा, त्याचं ऑनर किलिंग झालेलं आहे या ठिकाणी. आणि अशा पद्धतीनं या राज्यामध्ये दलितांवर जो अन्याय अत्याचार होतो आहे, दलितांची गळचेपी जे केली जाते, त्यांना घराघरातून काढून जे मारलं जातं, त्यांना जे दबाव तंत्र त्याच्यावर वापरलं जातं, या संबंधी शासन बघ्याची भूमिका घेत आहे आणि जाणून बुजून हे करण्याचा प्रयत्न या राज्यामध्ये होतो आहे, त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
सर, मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस निवेदन केलं होतं तेव्हा मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं होतं की गुदमरून किंवा श्वासोच्छवासामुळे त्याचा मृत्यू झाला.
त्यांना आधीचा त्रास होता आणि त्यामुळे तो मृत्यू झाला असं त्यांनी कारण दिलं होतं.
माननीय मुख्यमंत्र्यांनी सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणावर जेव्हा मी सभागृहात विचारणा केली, त्याच्यावर उत्तर देत असताना त्यांनी सांगितलं की गुदमरून मृत्यू झाला, परंतु तसं नव्हतंच मुळामध्ये. मुळामध्ये जो अमानुष त्याच्यावर अत्याचार झाला, जी मारहाण झाली, त्यातनं त्याला शॉक आला म्हणून मृत्यू झाला, असं त्या ठिकाणी तशी नोंद पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये करण्यात आली. पण त्याला बगल देऊन पोलिसांना संरक्षण देण्याचं काम राज्याच्या मुख्यमंत्री यांनी या ठिकाणी केलेलं आहे.